काय भाव गेला बघू, यायचं आहे का? 2700ला 5 कॅरेट कारले. कोणती व्हेरायटी दादा? ए दादा, व्हेरायटी कोणती कारल्याची?
आर्यन.
आर्यन. 501 रुपये कॅरेट. 501. बारटोक वांगे मित्रांनो अशा प्रकारचे 170 रुपये कॅरेट. 170 रुपये कॅरेट बारटोक वांगे. 255 रुपये कॅरेट धरा. 255 रुपये कॅरेट. निर्मल का हो?
काय भाव गेला?
255, 250. दादा बघू ना, मी देतो तुम्हाला वापस. आता खराब आहे. 2900 रुपयाला 10 कॅरेट म्हणजे 290 ना दादा? मेघना ना? चला पाहू काय भाव गेला. दादा काय भाव गेलाय?
290.
तुमचा 290च आहे का? 290. हां, टाकून 110 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती याची? पंचगंगा. 1900 रुपयाला 10 कॅरेट, 190 रुपये कॅरेट मित्रांनो. 2600 रुपयाला 9 कॅरेट गिलकी. माल व्हेरायटी कोणती दादा याची?
ध्रुव.
ध्रुवा.
यांचा झाडे.
अच्छा अच्छा. 3100 रुपयाला 12 कॅरेट. ठीक आहे, ठेवा.
कोणती व्हेरायटी दादा? 4300ला 15 कॅरेट आहे का? लेवल ठेवा. हा देतो ना 2500ला 6 कॅरेट आहे का? हे या हिचं आहे
लेबल
आहे ना इकडे लिहू राहिले ते. एकदा एक द्या ना त्याचा लेबल.
लेबल का?
हां,
2 मिनिटं. लेबल मला 6,000
6300ला 13 कॅरेट. व्हेरायटी माहिती आहे दादा?
नवीन 978.
नवीन 978. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले दोडक्याचे?
500 पर्यंत.
धन्यवाद. कुठपर्यंत घेताय?
400.
400ला मागतायत. तुम्ही 400ला दिला का?
हां.
400 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा सुपर माल कांदा आहे. ठीक आहे. ओ कधी टमाटर कधी मामा?
पाणी काय बरं जायले हो?
ते चपला असेल एखादं नरमवाला खाली गेलं असेल.
नाही ना लय.
दादा काय भाव दिला आज?
250 रुपये.
250.
चांगलं आहे ना काका?
250 रुपये कॅरेट. फायनल 250 दिला का? काय भाव विकला? काय भाव विकला फायनल?
फायनल आता दिलं 225.
225 का? ठीक.
घे ना, घ्यायची असेल.
नाही हो, काय करता तुम्ही? तेच दादाकडे आहे. 65 रुपये ओझं अशा प्रकारचा माल. 65 रुपये ओझं. थांब थांब. 95 रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे. पाहू. कोणती व्हेरायटी दादा? हा व्हेरायटी कोणती?
764.
764. 105 रुपये.
हो बघत आवाजानं ओळखलं का? 400 रुपये कॅरेट. किती विकले जातात आजपर्यंत, आतापर्यंत? हे नमस्कार का हो? ओ सुनील साहेब, या ना आमच्या व्हिडिओमध्ये.
त्यांचा घेऊन टाका.
ते नेहमीच आता ते स्वतःच यूट्यूबर आहेत ना. 400 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती याची? राधिका. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं? तालुका? समाधानी हा, परवडतं का? चालू आहे. धन्यवाद दादा.